Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
अचलेर येथे टायगर ग्रुप संस्थापक जालिंदर भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप शाखेची धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष सचिन भैया पवार यांच्या हस्ते स्थापना करण्यात आली. त्यावेळी टायगर ग्रुप अचलेर शाखेतर्फे पाच विद्यार्थ्यांचे पहिली ते पाचवीपर्यंतचा शैक्षणिक खर्च उचलण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आज दिनांक 30/6/2025 रोजी त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला आलेले प्रमुख पाहुणे अचलेर गावचे सरपंच प्रतिनिधी सुभाष मामा सोलंकर, तंटामुक्त अध्यक्ष बंडूसिंग दादा बायस, ग्रामपंचायत सदस्य अनुसिंग दादा बायस, लखन चव्हाण, टायगर ग्रुप अचलेर शाखेचे अध्यक्ष गोपालसिंग राजपूत, उपाध्यक्ष भीमाशंकर पटणे, सचिव जयेश कणमुसे, सहसचिव भैरव रुपनूर, कोषाध्यक्ष काशीनाथ भुसनुरे, सोशल मीडिया प्रमुख मल्लीनाथ कोकरे, लक्ष्मण चेंडके, टायगर ग्रुप सदस्य शिवकुमार स्वामी, दत्ता पाटील, रफिक मुल्ला, मल्लीनाथ पठोळे, सुरेश चेंडके, मल्लीनाथ रुपनूर, अमर सुतार, आचीनाथ राघोजी, उत्कर्ष सुतार, अंबादास कदम व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. प्रतिनिधी अजिंक्य कणमुसे, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.